Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. देवळाली प्रवरा येथील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तथा श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक युवा उद्योजक सतीशभाऊ वाळुंज यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित मित्रपरिवारानं सतीश वाळुंज यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला. युवा उद्योजक वाळुंज यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी बाजार समिती सभापती अरुण तनपुरे यांनी सन्मान करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. राहुरी बाजार समितीमधील आडत व्यापारी आणि मित्रपरिवारानं सतीश वाळुंज यांचा वाढदिवस साजरा केला. संध्याकाळी श्रीराम चौकात श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी कार्यक्रमासाठी रामदेव रिफायनरीचे चेअरमन मुकेश न्याती तसेच वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष संतोष चोळके, द्रोणा ग्रुपचे अमोल धावणे तसेच वीरेन खर्डे, आरपीआयचे सतीश चक्रे, पंकज कोळसे, अनिल भगत, प्रवीण देशमुख, संतोष मुथ्था, जालेंदर मुसमाडे, प्राचार्य लुकास संसारे, तांबोळी सर, मेजर दत्तात्रय कडू, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष कुणाल पाटील आदींसह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना संतोष चोळके म्हणालेत की जीवाला जीव देणारा मित्र म्हणून सतीश वाळुंज यांची ओळख आहे. सामाजिक कार्याची आवड असल्यानं जनतेचे प्रश्न किंबहुना व्यापाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सतीश वाळुंज यांची नेहमीच धडपड असते.
कुठंतरी वाढदिवस आणि ह्या वाढदिवस साजरा करण्याच्या हेतून आपण इथं सर्वजण एकत्र आलेलो. सतीश भाऊवर सर्वजण बोलले. राजकीय पुढाऱ्यांचे भरपूर वाढदिवस साजरे होत असतात. राजकीय पुढाऱ्यांचे वाढदिवस साजरे करताना त्यांचे कार्यकर्ते साजरे करतात किंवा नवे नवे ते खिशातून घालून पैसे खर्च करून ते वाढदिवस साजरे करत असतात. परंतु सतीश भाऊवर प्रेम करणारे हे श्रीराम प्रतिष्ठान असेल, वर्गमित्र त्यांचे व इतर गावातील त्यांचे दूध उत्पादक असतील, हे सर्व लोक सतीश भाऊवर प्रेम करतात.
याप्रसंगी श्रीकांत जाधव, संजय हुडे तसेच अमोल उंडे, प्रसाद देशमुख, ज्ञानेश्वर खरात, मारुती मुसमाडे, निलेश लासुलकर आदींनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन पत्रकार गणेश विघे यांनी केलंय. यावेळी गोरख टिक्कल, संदीप उंडे, डॉक्टर किशोर वाघमारे, दिलीप उंडे, पप्पू चित्ते, अमोल मुसमाडे आदींसह मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सनी मुथ्था, हेमंत अंबिलवादे, अक्षय मुसमाडे, गणेश झिने, मंगेश ढूस, किरण सोंडे, तेजस बोऱ्हाडे, शेखर कदम, सनी मुथ्था, तुषार कदम, अनंत होले, यशोदीप विघे, मनोज झिने, प्रसाद मुसमाडे तसेच मनोज मुसमाडे, अभिजित वाळुंज, करण वाळुंज आदींसह श्रीराम प्रतिष्ठान, शिवाजी चौक मित्रमंडळ, Good morning cricket club, Vargamitra group तसेच स्वराज्य ग्रुप, राहुल ट्रेडर्स, राहुल दूध संकलन केंद्र, देवळाली प्रवरा व्यापारी संघटनेच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतलेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.